पाटसुते, पांडुनाना वाघमोडे, त्याचबरोबर तोडकर बापू, धनाजी पाटील, जयप्रकाश रणदिवे, आदरणीय सुवर्षा राणी हुबाले, त्याचबरोबर महेंद्र पाटील, राजेंद्र पाटील, वैशाली पाटील, लाला सुधुमाळ आणि आत्ताच केदारवाडीमध्ये ज्या लोकांनी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला ते युवराज पांडुरंग माने यासाठी आपण सगळे कासेगावकर मंडळी या ठिकाणी आला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला <clears throat> सगळ्यांना धन्यवाद देतो. या निवडणुकीमध्ये आपल्या समोर सतुभाऊच्या रूपानं एक कर्तबगार आणि एक प्रामाणिक व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये आपल्या समोर आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार 100% येणार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री शपथविधीला उभा राहतील त्यावेळी आपलं सुद्धा मन आनंदानं भरून आलं पाहिजे की मुख्यमंत्री पदासाठी शपथविधी घेत असताना आम्ही आमच्या शिराळा मतदारसंघातील आदरणीय सतुभाऊला त्या ठिकाणी पाठवलंय, याचा एक आनंद खऱ्या अर्थानं आपल्याला झाला पाहिजे. खरं बघितलं तर सत्यजित भाऊनी उल्लेख केला की कासेगावमध्ये पाणंद रस्ते, छोट्या छोट्या वस्त्या यांना रस्त्याची अत्यंत गरज आहे आणि निश्चितपणानं बाबा असतील, सतुभाऊ असेल, मी असेल की तोडकर बापूंना आणि तात्यांना सांगतो की तुम्ही सगळी पाणंद रस्त्यांची यादी काढा आणि वर्षभर आपण सगळे पाणंद रस्तेच करत राहूया, हा मी शब्द या ठिकाणी तात्या तुम्हाला देतो. सगळे शेत बारक्या बारक्या वस्त्या त्या सगळ्या वस्त्यांना जायला आपण रस्ते करूया. आणि मी तुम्हाला शब्द देतो या व्यासपीठावरून की 1 जानेवारी म्हणजे 26 जानेवारीच्या आत मी पाणंद रस्त्याला 50 लाख रुपये मी कासेगावला देतो.
तात्या, पहिला हप्ता 26 जानेवारीच्या आत, तात्या लक्षात ठेवा, 50 लाखाचं पत्र घेऊन जायचं. मला फंड आहे 5 कोटी, चिंता करू नका. मी आमदार आहे 6 वर्ष, चिंता करू नका. त्यामुळं एकदा मळ्यातलं रस्ता आपण करूया, कारण मळ्यातल्या रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, पावसाळ्यामध्ये खऱ्या अर्थानं डोळ्यामध्ये पाणी उभा राहतं. लेकरं शाळेला येताना अनंत अडचणीला तोंड देत असतात. दवाखान्यामध्ये जायचं म्हटलं पावसाळ्यामध्ये तर अंगावर शहारे येतात. आणि म्हणून मळ्यातले रस्ते हे होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या रस्त्याला आपण अग्रक्रम देऊया. आणि तात्या, तुम्ही मला गावातल्या रस्त्याला निधी मागायचा नाही, पहिल्यांदा शेत रस्ते संपवायचे आणि मग गावातल्या रस्त्याकडे आपण यायचं. ज्यांनी 10 वर्ष आमदारकी भोगली ते आमदार कधी गावात आले का नाही मला माहित नाही, तुम्हाला भेटले का नाही मला माहित नाही. आपल्या मतदारसंघाची अशी अवस्था आहे की पूर्वीच्या काळामध्ये भिंतीवर लिहिलं जायचं, देवीचा रोगी दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. तशी परिस्थिती आहे, आमदार दाखवा 1000 रुपये मिळवा. कारण ते कधी सामान्य माणसामध्ये मिक्सअप झाले नाही. पण सतुभाऊ कधी बी हात दाखवा, गाडी थांबवा, हाताला धरा, घेऊन जावा, अगदी सामान्य व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं तरी आपल्याला दया येते, एवढं गरीब आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा सर्वसाधारण व्यक्तिमत्वाला आणि शिवाजीराव देशमुखांच्या पोराला एकदा आपण आमदार करायचा आहे आणि देशमुख साहेबांचं स्वप्न साकार करायचं आहे. बर, त्यांची 10 वर्ष बघितली, आता भाऊची 5 वर्ष बघूया. आणि मला खात्री आहे भाऊ हा प्रचंड अभ्यासू माणूस आहे, कारण जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम केलं. प्रत्येक हेड भाऊला माहित आहे, भाऊ आमदार झाल्यानंतर बाबा आपला प्रॉब्लेम आहे, ते एवढं पैसे घेऊन येणार आहे मुंबईमधनं, आपण ज्या मंत्र्याकडे जाऊ आम्हाला निधी द्या, तो मंत्री म्हणणार सतुभाऊ कालच घेऊन गेला या. म्हणजे आपला सुद्धा निधी भाऊच घेऊन येणार. भाऊ तुम्ही आमचा निधी आणा, पण उद्घाटनला आम्हाला बोलवा.
म्हणजे प्रचंड अभ्यास आहे, माहिती आहे कुठं पैसे आहेत, कुठल्या तिजोरीमध्ये किती पैसे आहेत, याचा सगळा अभ्यास आहे. कारण गेली अनेक वर्ष सतुभाऊ या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून मला काशीगावकरांना विनंती करायची आहे, हात जोडून विनंती करायची आहे. सगळे लोक भागात फिरताना आम्हाला कासेगावची भीती दाखवत आहेत, कासेगाव मायनस, कासेगाव मायनस. पण पहिल्यांदा कासेगाव मायनस नाही तर विकास करणाऱ्या विकास पुरुषाच्या मागा आहे, हे या निवडणुकीमध्ये कृपा करून तुम्ही दाखवून द्यावं. बाबांनो, जे आताचे आमदार आहेत त्यांना एकदा विचारूया की बाबा 10 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये काय दिलं? 10 वर्षामध्ये मतदारसंघाचा एखादा तरी प्रश्न मांडला का हो? कधी पेपरमध्ये आलं का हो? मानसिंग नाईक साहेबांनी कासेगावच्या पोलीस स्टेशनचा प्रश्न उपस्थित केला सभागृहामध्ये आणि योग्य आश्वासन न मिळाल्यामुळं तिने सभा त्याग केला. कधी ऐकलं का हो? मी पहिली 6 वर्ष झाली, आता दुसरी टर्म माझी चालू झाली. यो पट्ट्या 6 वर्षामध्ये, 5 वर्ष, 10 वर्षामध्ये 10 शब्द सुद्धा बोलला नाही. 10 शब्द. पण पट्ट्याला मानावं लागल, न बोलता गड्यानं 10 वर्ष आणली, न बोलता. पण सतुभाऊला निवडून द्या. अधिवेशन चालू झाल्यानंतर सत्यजित देशमुख त्या अधिवेशनमध्ये शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलुतेदार याच्या प्रश्नावरती दररोज बोललेला आपल्याला टीव्हीवर पाहायला मिळेल. दररोज बोललेला. माझ्या मतदारसंघामध्ये हे कमी आहे, रस्ता नाही, आरोग्याची व्यवस्था नाही. भाऊ, इथे एक दुसरा प्रश्न आहे. कासेगाव त्याला जोडून अनेक गाव आहेत. इथं उपजिल्हा रुग्णालयालय होणं ही काशीगावकरांची बरेच दिवसाची मागणी आहे. मी कासेगावकरांना सांगतो, आमचं सरकार आल्यानंतर 6 महिन्याच्या आत कासेगावला आम्ही उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणणार. कारण एका बाजूला अभ्यासू मांडणी असणारं व्यक्तिमत्व सत्यजित भाऊ, मी त्यांच्या बरोबरीला आहे.
आणि निश्चितपणानं बाबा सुद्धा आमच्या बरोबर राहतील. म्हणजे पुढं वर मुंबईला आता आहे हो, पुढं म्हणजे बाबालाही आम्ही काही मागे ठेवणार नाही. निश्चितपणानं त्यांनाही आमच्या बरोबर ठेवणारच. आणि बाबांचं अभिनंदन करतो. या निवडणुकीमध्ये मतदारसंघातल्या जनतेची इच्छा होती एकास एक करा. 5 वर्ष बाबानं काम केलं, पण शेवटी पक्ष माझ्या दृष्टीनं महत्वाचा आहे ही भूमिका घेतली आणि सतुभाऊंना बिनशर्त पाठिंबा दिला, ताकदीनं पाठिंबा दिला. आज पूर्ण वेळ गेली 20 दिवस झालं मतदारसंघ बाबा या ठिकाणी पिंजून काढत आहेत. काही लोकांना वाटत होतं की सम्राट बाबा बंडखोरी करतील, पण त्यांचं मी आता भाषण ऐकलं, म्हातारं बोलावं तसं बाबा बोलायला लागलं. पोक्तपणा आणि अभ्यासू मांडणी केली. याच्या मागचं कारण आहे की आम्हाला राज्यामध्ये सरकार आणायचं आणि सरकारनं ज्या योजना चालू केल्या त्या योजना आम्हाला चालू ठेवायच्या आहेत. खरं सांगा, मानसिंग भाऊला विचारूया, 10 वर्षामध्ये महिन्याला 10 रुपये तरी तुझ्या मार्फत आमच्या खिशात आलं का? आणि मी कासेगावकरांना सांगतो, गड्यानं 10 रुपये जरी दिला असलं महिन्याला तरी सुद्धा आम्हाला मत देऊ नका. अरे आमच्या सरकारनं शेतकऱ्याला 12,000 दिलं वर्षाला. आता 12,000चं किती होणार आहे? 15,000. लाडक्या बहिणीला 1500चं किती होणार आहे? 2100 रुपये. अरे दीपावलीला कारखान्याचं बिल आलं नाही, पण लाडक्या बहिणीचं 7,000 रुपये आमच्या खात्यावरती आलं. आमची दिवाळी गोड झाली. 7.5 HP पर्यंत वीज आता मोफत आहे. मागचं विजेचं बिल माफ केलंय. 7 रुपये दुधाला अनुदान सुरू आहे. दुसऱ्या बाजूला महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना 1.5 लाखाची 15 लाख झाली या. आणि त्याच्या पुढे जाऊन महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे. अरे एवढं काम सरकार करतं या. कोरोनाच्या काळात गहू तांदूळ गरीबाला फुकट वाटायचा निर्णय घेतला. आजपर्यंत गहू तांदूळ गरीबाला फुकट मिळत आहे. करोनाची लस फुकट दिली. तुम्ही विचार करा, 12चं 15 होतं या, 1500चं 2100 होतं या, वीज फुकट मिळते या. दवाखान्यामध्ये मोठं ऑपरेशन असेल, मोठा आजार असेल तर त्याला सरकार 5 लाख देत या, दुधाला 7 रुपये अनुदान देत या, वारकऱ्याच्या दिंडीला अनुदान. आमच्या घरातले वडील धारे यात्रा करायला निघाले तर यात्रेचे अनुदान, कामगार संघटनामधून कामगारांना अनुदान, ज्याला संडास नाही त्याला संडास देत या, प्याला पाणी देत या, मोठे मोठे रस्ते व्हायला लागले. एवढं करणाराला मत द्यायचं का नुसतं मला निवडून द्या, मला आपल्या भागाचा विकास करायचा आहे? त्यांना नेमकं कळना कुठल्या भागाचा विकास करायचा आहे. म्हणजे 48 गावातला करायचा आहे का शिराळमधला करायचा आहे का पाकिस्तानचा करायचा आहे का अमेरिकेचा करायचा आहे, अजिबात कळायला मार्ग नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये दीपावलीचं राहिलेलं जर थोडं लाडू, करंज्या, काटुखुटुळी, शेवचिवडा आला तर हाना, जरा कासेगावला जास्त येईल, कारण सतुभावावर प्रेम असल्यामुळं आला हाना. पण एक ध्यानात ठेवा, यावेळी काही झालं तर सतुभाऊला आपल्याला आमदार करायचं म्हणजे करायचं. आणि सतुभाऊचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय असणार आहे, शेता भातामध्ये राबणाऱ्या माणसाचा विजय असणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष शिवाजीराव देशमुख साहेबांनी नेतृत्व केलं, पण इथं जुनी माणसं असतील, जी जी माणसं देशमुख साहेबांना भेटायला गेली त्या त्या माणसांना बोलवताना आवाजावं घेऊनच बोलवलं असेल. गेलेल्या माणसाला चहा द्या, पाणी द्या, जेवलाय का तुम्ही, जेवणाची काय व्यवस्था आहे, माग तुम्ही कसं जाणार आहे, तुमचं अजून काही काम आहे का? अरे देशमुख साहेबांच्या जवळ 10 वर्षाचा जरी पोरगा गेला तर त्याला अरत तुरत ते कधी बोलले नाहीत. त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणायचे, बाळ तुम्ही कसा आहे. तीच संस्कृती खऱ्या अर्थानं सत्यजित भाऊंना जपण्याचं काम केलेलं आहे. अरे कोणी सतभाऊकडे जावा, नम्रपणानं म्हणतात तुमचं काय काम आहे सांगा. जी हा शब्द त्यांच्या मुखातून निघतो, कारण मला जनतेची सेवा करायची आहे, ही भावना खऱ्या अर्थाने या माणसामध्ये आहे. इथं तुम्ही उतारला, सतुभाऊच्या मनगटाला धरा, बोलत बोलत जावा, सतुभाऊच्या हाताला धरा, घराकडे घेऊन जावा, पण आपलं जे आमदार आहे त्याच्या मनगटाला धरून दाखवा बरं, त्याला असं हातानं धरून वडत जाऊन दाखवा बरं, नाही होणार. ते फक्त सतुभाऊ मध्ये होऊ शकतं. अरे मी बी आमदार आहे, मंत्री झालो, अनेक लोक आहेत, तोडकर बापू इथं आहेत, ही बापू तर मी दिसलो की माझ्या खांद्यावर हात टाकतं, काय राव तुम्ही विसरला, हे बरोबर नाही. एक तुम्ही या आमदाराच्या खांद्यावर हात टाकून दाखवा बरं, काय मानसिंग भाऊ लय दिवस झाला आला नाही तुम्ही, काय बरं आहे का? दाखवू शकता का? नाही. याचं कारण आम्ही मातीतली माणसं आहे. या देशामध्ये सरकार नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जर सगळ्या योजना चालायच्या असतील तर दिल्लीत सुद्धा आपलं सरकार लागतं, त्याशिवाय निधी मिळत नाही. अरे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, काय केलं त्या माणसानं? त्या माणसानं भारताची ओळख जगामध्ये केली. अरे पूर्वीच्या काळामध्ये भारतातला माणूस परदेशात गेला आणि तो म्हणला जर मी इंडियात आलोया तर परदेशातला माणूस म्हणायचा हा शाहरुख खानच्या देशात आलाया, अमिताभ बच्चनच्या देशात आलाया. पण आज इंडियातला माणूस अमेरिकेमध्ये जाऊन जर उभा राहिला आणि म्हणला मी इंडियात आलोया, तर तिथला माणूस बोलायला लागला या नरेंद्र मोदींच्या देशात आलाय, नरेंद्र मोदींच्या. अरे ही ओळख या भारताला नरेंद्र मोदींनी करून दिली. आणि म्हणून मी कासेगावकरांना आवाहन करतो की एकदा आपण इथं बदल घडवूया. या मतदारसंघातला शेतकरी, शेतमजूर, माय माऊली खऱ्या अर्थानं बदल घडवायला सज्ज झाली या. आणि कुणीही काय म्हणून दे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, गावगाड्यातल्या माय माऊलीनं ठरवलं या, जेनं आमची दिवाळी गोड केली त्याला एक मत आम्ही देणार आहे, हे गावगाड्यातल्या माय माऊलीनं ठरवलं या. आणि म्हणून 2 दिवस शेताची राखण चांगली करा. पीक चांगलं आलं या, कणसाला दाणं बी चांगलं आलं ती, पण पाखरं हाणायला विसरू नका. 2 दिवस आपल्या शिवारात पाखरं येणार नाहीत याची काळजी घ्या. मी तुम्हाला सांगतो, एक सज्जन माणूस, सर्वसामान्य माणसाला आपला वाटणारा माणूस, आदरणीय शिवाजीराव देशमुख साहेबांचे आचार विचार आचरणात आणणारं व्यक्तिमत्व हे सत्यजित भाऊ देशमुख यांच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. आणि या अशा व्यक्तिमत्वाला मुंबईला पाठवण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आपली आहे. आणि म्हणून भाऊ, तुम्ही चिंता करू नका. या कट्ट्यावर उन्हाळ्या एवढ्या उन्हामध्ये कधीही कुणाची अशी सभा होत नाही. पण काशीगावकरांनी सांगितलंय, सत्यजित भाऊ भिवू नका, यावेळी मताची पेटी फुटल्यानंतर कासेगाव मधनं धू धू पाऊस पडावा असा मतांचा वर्षाव तुमच्यावरती 23 तारखेला होणार आहे. फक्त एकच करा, तुम्ही काशीगावकरांना विसरणार नाही. तुमच्यावर लय प्रेम आहे इथलं, बर त्यांना माहित आहे आपला पाहुणा आमदार होतोया, त्यांना आनंद वाटणार आहे. अखंड कासेगाव तुम्हाला आरती घेऊन ओवाळायला उभा राहणार आहे. तुमचं सगळं पाहुणं पै तुमच्या स्वागताला येणार आहे. पण आमचा गरीबाचा चहा घ्यायला मात्र विसरू नका, कारण या 48 गावामध्ये भाऊ आम्ही लय बोलत नाही, पण आम्ही सगळे गावगाड्यातली माणसं खरोखर तन मन धनानं तुमच्या बरोबर कामाला लागलेले आहे. तुम्ही तुमची काही अपेक्षा नाही लोकांना. मला माहित आहे एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्ती समोर तुम्ही नाही पुरू शकणार, हे जनतेलाही माहित आहे की हा सामान्य माणूस आहे. देशमुख साहेब कधीही 40 वर्षामध्ये देशमुख साहेबांच्या वरती भ्रष्टाचाराचा एक सुद्धा आरोप होऊ शकला नाही. एवढा निर्मळ मनाचं व्यक्तिमत्व या मतदारसंघात झालंय. आणि म्हणून भाऊ, देशमुख साहेबांना डोळ्यासमोर ठेवून 48 गावातली जनता तुम्हाला निश्चितपणानं आशीर्वाद देणार आहे. तुम्हाला 23 तारखेला निश्चितपणानं दिसेल. आणि म्हणून भाऊ, 48 गावाची तुम्ही चिंता करू नका. तुम्ही आमच्या 48 गावाचं नाव घ्या, शांत झोपा, कारण फक्त 48 गावातली जनता पागलासारखी गावागावात अंगावर गुलाल घेऊन नाचायला गावाच्या गाव त्या दिवशी तुम्हाला रस्त्यावरती आलेली भाव दिसतील, गावाच्या गाव. तुम्ही काही चिंता करू नका. सगळे लोक जाईल तिकडं सगळे म्हणत आहे यावेळी आम्हाला बदल करायचा आहे, यावेळी आम्हाला सतुभाऊला मतदान द्यायचं आहे. आणि भाऊ तुम्ही लकेले बाबा, खरंच लकेले. तुम्ही तुमच्याकडे बघितलं की आई शपथ वाटतं, मत काय पण गड्याला खांद्यावर घेऊन नाचावा.
तुम्ही जरा खुश मध्ये हसत जावा. तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं की आम्हाला वाटतं एवढं तुम्हाला दारिद्र्य रेषेच्या यादीत कितवा नंबर तुमचा आहे. गरीबागत चेहरा, सोज्याळ माणूस, म्हणजे एवढा प्रेमळ सोज्याळ व्यक्तिमत्व या मतदारसंघाला मिळालंय, याचा आनंद इथल्या जनतेला आहे. आणि म्हणून मी कासेगावकरांना जरा भाऊंना शक्ती मिळाली पाहिजे. या गावातनं शक्ती जर मिळाली भाऊ तर 48 गावात वादळ तयार होतं. खरंच सांगा, राहिले 2 दिवस, भाऊला आपल्याला ताकद द्यायची आहे. मुठी आवळून भाऊला सांगा, अरे गड्या भिवू नको, आम्ही तुमच्या साथीला. सगळ्यांनी वर हात करून मुठी आवळून सांगा भाऊला. भाऊ ही आता झोपत नाहीत अजिबात. तुम्ही झोपचीला पण ही गडी झोपत नाही. तुम्ही पहाटे 4ला आला तरी गडी जागच दिसतील, कारण त्यांना माहित आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्या बाजूनं लढणारा बोलणारा एक चांगला चेहरा आम्हाला सत्यजित देशमुखांच्या रूपानं मिळालेला आहे. आणि म्हणून भाऊ मला खात्री आहे, ज्या दिवशी तुम्ही आमदारकीची शपथ घ्यायला उभा राहाल त्या दिवशी सुद्धा ही जनता नाचायला लागेल, कारण त्या सभागृहातला आम्हाला आवाज ऐकायचा आहे, सत्यजित शिवाजीराव देशमुख मी शपथ घेत आहे. हा आवाज या महा मतदारसंघातल्या जनतेला ऐकायचा आहे. आणि मला खात्री आहे काशीगावकर मंडळी सगळे भर भरून आशीर्वाद देतील. कमळ हे चिन्ह आहे, त्याच्या समोरील बटन दाबा आणि 23 तारखेला गावगाड्यावर गुलाल पडून द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर शंकर पाटील दादा आभार व्यक्त करतील.
शिराळा विधानसभेचे उमेदवार सत्यजित देशमुख साहेब यांच्या जाहीर सभेसाठी उपस्थित राहिलेले आमदार सदाभाऊ खोत, त्यानंतर सम्राट बाबा.